मी तशीच पहिल्यापासून मी पहिल्यापासून हिरोईन होतो.
कसा कसा होता बघ मी कसा होतो. ही काली मी बघ, पहिले पण गोरा होतो मी.
काय करू.
मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलो सानपाड्याला. गाडी आम्ही बाहेरच लावली, लय लांब गाडी लावायला लागली, कारण की इथं आता भरपूर अशी गर्दी व्हायला लागली. क्या फेमस हो गए. हजार रुपये भेटेल ना? हजार ना, म्हणजे पहिले दोन हजार बोललेले त्या, पण हजार मध्ये तुम्हाला भेटेल. तुम्ही या, भारी साडी वाटते गोल्डन, एक नंबर सॉफ्ट कपडा आहे. बघू. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे
Nitesh and Teju.
तर आज काय झाला माहिती आहे, आम्ही घर मस्तपैकी स्वच्छ करत होतो, म्हणजे कलर बिलर मारला. तर बघा कसा वाटते कलर, एकदम भारी. आणि असं झाला की बेड साफ करताना आहे ना, आम्हाला आमचा एकदम जुना अल्बम, म्हणजे मला वाटतं किती वर्ष झालं असेल त्याच्यावर,
दोन हजार तेरा डिसेंबरचा आहे, म्हणजे बारा वर्ष तेरा वर्ष झाली.
तेरा वर्ष झाली. बाबा बाबा, आमच्या साखरपुड्याचा अल्बम भेटलाय बघा, Nitesh and Teju साखरपुड्याचा अल्बम. हे बाबा बा,
हे बघ किती साली झाले, दोन हजार बाराला झालं.
दोन हजार बारा चौदा बारा बारा.
चौदा बारा बारा तेजस्वी नितेश. मी तशीच पहिल्यापासून मी पहिल्यापासून हिरोईन होतो.
कसा कसा होता बघ मी कसा होतो. ही काली मी बघ, पहिले पण गोरा होतो मी.
काय करू.
ए बाबा बाबा, कैसा दिख रहे थे हम.
अरे बाई, आमची भेंकलची मावशी ती आता वारली ती,
बेनकरची मावशी वारली तुमची.
जाम चांगली होती.
मध्येतलं कोण आहेत?
त्या मामी आहेत, त्या मा मिलिंद मनीष मामाची बायको,
अच्छा, हे तेजूचे मम्मी पप्पा, मिलिंद मामा ना,
मिलिंद मामा मिलिंद मामा
पाऊस व्हायचा तेजूचा पाऊस तेजस पाटील. जाम जुन्या जुन्या आठवणी आहेत रे.
ही मिलिंद मामाची बायको आणि आई त्यांची.
अच्छा, इमली मामाची बायको, त्यांची मम्मी तेजू.
म्हणजे माझ्या मैत्रिणी, एकदम खास मैत्रिणी, पण आत्ता सध्या तरी कॉन्टॅक्ट मध्ये नाही आहोत. It's okay. Meenakshi,
Meenakshi,
Megha,
Megha, Megha हे भाऊ ब.
ही एक माझी ही एक माझी खास मैत्रीण आहे, ती आज पण माझ्या सोबत आहे.
अच्छा, आपल्या गावानच आहे, गावानच दिलेला.
हा, आम्ही आ- जाम पहिल्यापासून सोबत आहोत आणि आज पण आम्ही सोबत आहोत.
हे बघ भाऊ, यो नितेश, संजय दा, दौलत दा,
हे बघ, संजय दा, दौलत दादा, विजय दा,
हे सर्व आहेत. नम्रता वहिनीची आई आहे, आयव नम्रता वहिनी आहेत, सगळं ताई बी सगळे आहेत.
सगळे सगळे सगळे. या याची एक फ्रेम बनवून ठेवायला पाहिजे.
हा अशी ना
हं? ही साखरपुड्याची, लग्नाची, सगळ्याची फ्रेम करून ठेवायला पाहिजे.
ते फोटो कुठे भेटेल ना आपल्याला असं का याच्यावरच बनवावं लागेल?
म्हणजे तो ना गुडलकवाला बंद पण झाला म्हणजे तो मावशी.
मावशी,
ये सब हमारे हैं नातेवाईक.
ताई,
हो.
जाना मेरे जाना, टारडारडाडा, दिल है दिल दिवाना.
पप्पा.
आमचा आप्पा बघा, आप्पा हे आमचे डॅडी, पप्पा, आप्पा आमचं आप्पा. हे बघा इथं सरळ समोर दिसते आप्पा आमचं आणि तेजूचे पप्पा. हे आमचे गावठाणचे मामा, हे वेणकलचे मामा, मामा मामा. आयला फोटो एक नंबर काढलेला हो तुम्ही. तुमचाही नाही हो तुमच्या घरचा, तरी सगळा आमचा टाकला ना.
हम्म. हम्म, घरशी नाही आलेलं अल्बम.
हे काय देतंय भटजी? पाणी. आवरा लाज वाटत ना मला जावाला इथं.
मम आठ बण
हे बघ काय लावलंय कळस. जाम भारी वाटतंय, एक लय जुन्या आठवणी ताज्या झाल्यात आज. हे बघा सगळा आमचाच फोटो आता आला. पेड, अंगठी वर काय म्हणे, कशाला काही करतेस? चालेल कर काही आता कर. ओ my गॉड,
कसला व्हिडिओ.
या हे कसं केस असं केलं यांनी? डायरेक्ट टकला केला याच्यात. काय येईल तर
शंभर रुपये.
शंभर के हजार रुपये आहेत. पाच हजार होत.
पाच हजार बघितलेलो का दहा
तेव्हा मी कामाला पण होतो.
तरी लग्न करायची काय
काय रे, हे कोण आहेत बाबा? विजयचा पप्पा.
अच्छा, चंद्रकांत बाबा पण बघ इथे येऊन होतं, सगळेच होतं.
हा, सगळं होतं, मा भाऊ पण होता इथलं,
मी पण होतो मामा,
मामा होत, भरपूर जण आलत रे साखरपुड्याला.
सगळं आपलं सगळं होतं. आई अप्पा आई वडिलांचा आशीर्वाद. ये देखो फोटो.
हे तुझे मम्मी पप्पा आणि वहिनी, माझा भाऊ निलेश तांडेल आणि नितेश तांडेल.
मी पहिल्यापासून चिकनी आहे रे.
चिकनी असतो. हे कोण आहे तुझे?
ते आमचं रिलेटिव्ह होत.
ओके. आजचा ब्लॉग जाम मोठा होणार आहे असं वाटतंय. हे ये बघ माझा मित्र लखन नितीन.
नितीन
हा कोण आहे काय माहिती नाही, इथेच वाटतं. आणि हे कोण आहे?
पप्पा भाऊ, पप्पा भाऊ ते
केतन. आणि हा कोण आहे? पप्पा हो का? पिंट्या माहिती आहे? <laughs> पिंट्या पण होता सोबत. आणि हा साईडला कोण आहे?
मनीष आहे ना, मनीष आहे वाटतं तो.
यो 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 मनीष कोण?
मनीष, मनीष कसं करायला असं?
मनीष कोण?
मनीष तेजस
अच्छा हा मनीष माझा मित्र होता तेव्हा.
असं
हा तेव्हा माझ्यासोबतच होता.
माहिती नाही.
संपला अशा प्रकारे अल्बम संपला, समाप्त. एक नंबर असा लास्टचा फोटो आहे. मिशो नदी उठली. <laughs> जाम भारी अल्बम लग्नाचा.
साखरपुड्याचा आहे, लग्नाचा पण हाय आमच्या इथं घरी
सॉरी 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 साखरपुड्याचा. लग्नाचा पण आहे अल्बम.
हाय, घरी आहे बोकडविराला.
कुठं आहे? इथं नाही घर आहे ना, बोकडला आहे का? तर मस्त असेल ना आजची व्हिडिओ तुम्हाला जाम आवडली असेल. तर आता आपल्याला जावंच आहे मार्केटला आणि आपले प्रोडक्ट आहेत ना ते उलव्यान देवाचं आहेत, कारण की आम्ही चाललो वाशी साईडला तर उलव्यांशी देऊनच चाललो, नाही तर आम्ही असं होम डिलिव्हरी देत नाही, म्हणजे डायरेक्ट पाठवतो असं डिलिव्हरी वगैरे पोस्ट पोस्टांशी.
तर आता आपण जाऊया मस्त की बेड बीड सगळा साफ करू, रूम बेडरूम मस्त साफ केल्याच्या नंतर आपण जाऊ मार्केटला, सानपाडा मार्केटला जायचं आपल्याला. परत बघूया तिथं आपल्याला कसल्या भारी भारी साड्या बघायला भेटतात का नाही. तुम्हाला जर म्हणजे मला जर बघायला भेटल्या तर तुम्हाला नक्की दाखवीन आणि काय प्रॉपर ॲड्रेस तुम्हाला सांगेन मी. चला जाऊया.
हम्म.
पार्सल पॅक केलंस का?
हा, हे बघा, हे चालू आहे.
काय काय आहे?
एक एक कस्टमरचं दहा साबण आहेत, म्हणजे वेगवेगळे कस्टमर आहेत दहा जण, पण एक इथनंच ऑर्डर करतात ते. ते सगळ्यांची साबणांवर नावं टाकली.
काय बोलता? प्रत्येकाचं म्हणजे समजायला.
हा, वेगवेगळे आहेत ना सगळ्यांचे, फेस वाईज वेगळे वेगळे आहेत.
अच्छा, प्रत्येकाला फेस वाईज वेगवेगळे देतोस का तू?
हा. हा,
फेस बघून.
फेस बघून.
ओके. आणि क्रीमा किती आहेत
क्रीमा आठ, आठ आणि दहा, बारा क्रीमा.
दाखव.
या एक एक कस्टमरच्या आहेत, हे एक एक कस्टमरच्या आहेत आणि हे एक एक कस्टमरचा क्रीम आणि साबण वेगळा आहे.
अच्छा, कुठं जायचं आहे मग आता?
हे सगळे उलव्यातलं ऑर्डर आहेत सर्व.
सर्व उलव्यांचंच आहेत का?
हा.
चल मग जाऊया. आपल्याला तसं मग मुंबईला जायचं आपण आज. अटल सेतू मार्गाने जावायचा आपण, इकडशी जाऊ म्हणजे तिकडशी देऊनच जाऊ. चला तर गाईज, आता आपण जाणार आहोत पहिले उलव्यान. उलव्यांची म्हणजे पहिले म्हणजे मला वाटतं इथं जायचं आपल्याला पी यू बीला. मुंबईचा कस्टमर आहे, त्याला पी यू पीला द्यायची आहे क्रीम. पी यू पीला दिल्याच्या नंतर आपण जाऊ उलव्यात. उलव्यात दिल्यानंतर सानपाडा, सानपाड्याशी मुंबईला थोडी शॉपिंग आहे ती करून डायरेक्ट घरी. चला जाऊ पटापट. सँडविच बंद वाटतं.
पण
काय आहे काय माहिती. मित्रांनो, तर आता आम्ही पोहोचलो सानपाड्याला. गाडी आम्ही बाहेरच लावली, लय लांब गाडी लावायला लागली कारण की इथं आता भरपूर अशी गर्दी व्हायला लागली. तर जाऊया आपण,
योच आहे का?
तोच आहे मैदान.
मग कितना इथे आहे ना?
हे बघा इथं पार्किंग पण आहे, पण आम्ही बाहेर लावली गाडी. पार्किंग पण जाम फुल झाले, मार्केट अख्खा फुल. ही बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, पंचायत three city, three city building, त्याच्याच खाली मैदान आहे, तिथं मार्केट आहे.
काय काय गर्दी गर्दी.
अख्खा जाम झालाय मार्केट. आता चाललो साडी बघायला आईला आणि आईलाच आणि आणि कोणाला तरी घ्यायची साडी आहे भारीवाले, ती साडी घ्यायला चाललो, जाऊया.
मार्केटमध्ये आलेलो, मस्त की ड्रायफ्रुट्सवाला होता, तो बघा एवढा घेतलं मी टोटल पाचशेचं ड्रायफ्रुट्स घेतलं, भरपूर भेटलं बघा. काजू बदाम अजून मिक्स बिक्स सगळा होता. क्या फेमस हो गए. हे बघा इथं साड्या, इथं दरवेळी येतो आम्ही. हे बघ ती गोल्डन वाली साडी,
मी नाही घेतली तशी, तशी वेगळे.
ती पहिली वाले बघलेली ती तशीच आहे इथं.
ती व्हाईट आणि गोल्डन.
हा व्हाईट अँड गोल्डन ना, ठीक आहे ठीक आहे. गोल्डन वाली साडी एक नंबर साडी अशी वाटते मला. वाटतंय ही साडी मी उरांडा गेलतो ना अशीच साडी होती, फक्त डायमंड वर्क होता इथं. तिथं अडीच हजार का सत्तावीसशे रुपये होती. इथं ही साडी आपल्याला तुम्ही आला होता हजार रुपयाला भेटेल. अजून म्हणजे हजार रुपये भेटेल ना, हजार ना, म्हणजे पहिले दोन हजार बोललेल्या त्या, पण हजारमध्ये तुम्हाला भेटेल. तुम्ही या, भारी साडी वाटते गोल्डन, एक नंबर सॉफ्ट कपडा आहे. बघू बघा एकदम सॉफ्ट कपडा आहे. हे बघा एक नंबर. ओके बघ बघ अजून राहिलं असेल ना. नुसती हाऊस त्या साड्या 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 साड्या, यात्रा इथं भरपूर साड्या. आणि प्रॉपर ऍड्रेस सांगतो तुम्हाला, सेक्टर पाच, सॉरी सानपाडा सेक्टर पाच. आणि यो मैदान आहे ना, कोणला विचारावर रिक्षावाल्याला ना सोमवारी मार्केट लागतं, या आणि भरपूर अशी शॉपिंग करा. एक तर दुसरी शॉपिंग करा का काय खास नाही, साड्याच एक नंबर असतात, स्वस्त आणि मस्त.
कपडा पण आहे कपडा.
कपडा भारी होता ना त्याचे, कपडा जो असतो ना साडीला ब्लाऊजला दुसरा काही कोण ना कोण घेतात ते पण एक नंबर असतं. फक्त आमच्यासारखे पोरांनाच काय असा इथं चांगला भेटत नाही, दुसरा बारकी बायकांसाठी जाम बरं आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय बाय.